मित्र हो, काश्मीरमधील पहलगाममध्ये 22 एप्रिलला दुपारी 2:30 वाजता निष्पाप निरागस अशा पर्यटकांवर हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये एकूण 26 लोक मृत्युमुखी पडले, त्यात एक नेपाळी नागरिक होता, 17 जण जखमी झाले होते. आणि त्यानंतर संपूर्ण देशभरात पाकिस्तान आणि त्याच्याकडून चालवली जाणारी अतिरेकी कारवाई याच्याबद्दल प्रचंड जनक्षोभ होता. आणि 15 दिवसानंतर भारताने पाकिस्तानला एक जोरदार उत्तर दिलेलं आहे. आणि या प्रतिउत्तरानंतर संपूर्ण देशातून नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारवर, विशेषतः भारतीय सैन्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. operation sindoor हे राबवण्यात आलं आणि फक्त 25 मिनिटांच्या या कारवाईमध्ये 26 लोकांचे जे काही बळी गेले होते त्याचा बदला घेण्यात आला. पण या फक्त 25 मिनिटांच्या बदल्याने संपूर्ण पाकिस्तान पुरता हादरून गेलेला आहे. आणि देशभरातून मोदींवर कौतुकाचा वर्षाव होतोय, पण त्याच वेळेला मोदींना डोळ्यात अंजन घालायला भाग पाडायला लावणाऱ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. काय आहे हा सगळा मामला, मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज पहाटे, म्हणजे आत्ता आपण हा व्हिडिओ शूट करतोय त्यावेळेला बुधवार आहे. बुधवारी पहाटे 1:05 operation sindoor ही कारवाई भारतीय सैन्याने सुरू केली आणि या कारवाईबद्दल अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत संपूर्ण देशभरात. मोदींवर कौतुकांचा वर्षाव होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर या ऑपरेशन सिंदूरला हे operation sindoor हे जे नाव देण्यात आलेलं आहे याचा बराच विचार करून भारतीय नागरिकांच्या भावना आणि पहलगाममध्ये घडलेला जो एकूणच मृत्यूचं जे तांडव होतं, निष्पाप आणि निरागस लोकांना ज्या पद्धतीत मारण्यात आलं होतं, या सगळ्याचा विचार करून या ऑपरेशनला हे नाव देण्यात आलं. आता ज्या वेळेला ही कारवाई सुरू झाली त्यावेळेला भारतानं काय केलं तर भारताने नागरी वस्त्या किंवा पाकिस्तानी नागरिक यांना लक्ष न करता अतिरेक्यांचे जे तळ आहेत अशा 9 तळांवर हल्ले केलेले आहेत आणि फक्त 25 मिनिटं याच्यामध्ये राफेलसारखी विमानं वापरण्यात आली आणि स्काल्पसारखी क्षेपणास्त्र वापरण्यात आली, जी साधारणपणे 500 किलोमीटर अंतरावरच्या आपल्या लक्ष्याचा वेध घेऊ शकतात. अशा अत्यंत शक्तिशाली आणि उपयुक्त आणि अद्ययावत क्षेपणास्त्रांनी ही कारवाई करण्यात आली. आता एका बाजूला ह्या ऑपरेशन सिंदूरला ज्या वेळेला प्रत्यक्षात आणण्यात येत होतं त्यावेळेला देशवासियांना हे सगळं सांगणं गरजेचं होतं. आता हे सांगण्यासाठी निवड कोणाची केली गेली, तर हे सांगण्यासाठी निवड केली गेली ती म्हणजे विदेश सचिव विक्रम मिस्री, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर विमिका सिंग. जे विदेश सचिव आहेत त्यांनी आपली माहिती दिली, पण त्यानंतर प्रत्यक्षात काय घडलं, भारतानं काय पाकिस्तानला दणका दिलाय हे सांगण्याचं काम दोन महिलांनी केलं. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की आपल्या मधुचंद्रासाठी एक तरुणी ज्या वेळेला पहलगाममध्ये गेली होती किंवा काश्मीरमध्ये गेली होती त्यावेळेला अतिरेक्यांनी तिच्या पतीला मारल्यानंतर ती ज्या पद्धतीत शोकाकुल होत आपल्या पतीच्या पार्थिवाजवळ बसली होती, या दृश्याने संपूर्ण देशाचं नव्हे तर जगभरातल्या संवेदनक्षम नागरिकांचं काळीज पिळवटून गेलं होतं. आणि याच एका गोष्टीने किंवा याच एका छायाचित्राने किंवा क्षणाने व्यतीत झालेल्या भारतीय सैन्याने किंवा पंतप्रधान आणि गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांनी या संपूर्ण कारवाईचं नाव operation sindoor ठेवलेलं होतं. आता याच्यामध्ये ज्या वेळेला हा हल्ला झाला त्यानंतर अवघ्या काही तासात आलेल्या माझ्या एका व्हिडिओला आपण सगळ्यांनी जोरदार प्रतिसाद दिला होता आणि तो व्हिडिओ काय होता तर भारत पाक युद्ध होणार. आता युद्ध जरी झालेलं नसलं तरी मॉकड्रिलची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. बैठका दिल्लीमध्ये आणि संपूर्ण देशभरात होऊ घातलेल्या आहेत. आता अवघ्या हा व्हिडिओ शूट होत असताना अवघ्या अर्ध्या तासामध्ये गृहमंत्री अमित शहा आणि सीमेलगतच्या राज्यांचे मुख्यमंत्री, त्यांचे मुख्य सचिव यांची सुद्धा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. अमित शहा या बैठकीमध्ये म्हणजे मग त्यामध्ये गुजरात आहे, राजस्थान आहे, जे पाकिस्तानच्या सीमेला लागलेलं जे राज्य आहेत त्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आणि मुख्य सचिवांना या बैठकीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. आता हे सगळं होत असताना तिथे पाकिस्तानमध्ये जिथे हल्ला करण्यात आला तो हल्ला कुठून करण्यात आला तर भारतीय सीमेपासून 6 किलोमीटर अंतरावरील अतिरेक्यांचे तळ ते 100 किलोमीटर अंतरापर्यंतचा टापू यासाठी निवडण्यात आला होता. आता ही जी ठिकाणं आहेत ही ठिकाणं जर आपण पाहिली तर याच्यामध्ये मुझफ्फराबादमध्ये जैश ए मोहम्मदच्या लष्करी तळावर हल्ला करण्यात आला, त्याचप्रमाणे गुलपूरमध्ये हल्ला करण्यात आला, चाक आंबूमध्ये हल्ला करण्यात आला, सियालकोटमध्ये हल्ला करण्यात आला, बिंबार, मुरिदके, कोटली अशा एकूण 9 ठिकाणी हल्ला करण्यात आला जिथे जैश ए मोहम्मद असेल किंवा लष्कर ए तोयबा असेल यांचे अतिरेकी काम करत होते, राहत होते, वास्तव्याला होते. आता तिथे काय झालेलं आहे, या सगळ्या हल्ल्यानंतर पाकिस्तान प्रचंड हादरलेला आहे आणि त्या हादरलेल्या परिस्थितीमध्ये त्यांनी या भागात असलेल्या मदरशांमधून जे मुस्लिम तरुण अतिरेकाचं शिक्षण घेत होते किंवा अतिरेकी कारवाईंसाठी अभ्यास करत होते, या सगळ्यांना आपापले मदरसे खाली करायला भाग पडलेलं आहे. आणि याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे, ती म्हणजे अतिरेकी मसूद अझर जो आहे त्याने आपल्या कुटुंबातल्या जवळपास 12हून अधिक लोकांना गमावलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्याच्या काही मुलांचा समावेश आहे, मोठ्या बहिणीचा समावेश आहे आणि त्याचबरोबरीने याकूब मजल जो आहे हा अतिरेकी सुद्धा मारला गेलेला आहे आणि त्याचे जे अंतिम विधी आहेत ते पार पडलेले आहेत. पण आता संध्याकाळी मसूद अझर जो आहे त्याच्या कुटुंबातल्या लोकांवर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. एका बाजूला पाकिस्तानामध्ये सन्नाटा आणि प्रचंड हादरलेली अशी स्थिती आहे, तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देशभरातून कौतुक होत आहे. आज कॅबिनेटच्या सुरक्षा समितीची म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी आणि भारतीय सैन्य यांच्या कौतुकाचे प्रस्ताव मांडण्यात आले आणि त्यांचं कौतुक करण्यात आलं. त्यानंतर कॅबिनेटची बैठक झाली म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली, तिथे सुद्धा भारतीय सैन्याचं कौतुक करण्यात आलेलं आहे आणि त्याच बरोबरीने सर्व मंत्र्यांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचं सुद्धा कौतुक करण्यात आलेलं आहे. हे एका बाजूला घडतंय. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे, तिथे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाकडून नरेंद्र मोदी यांचं कौतुक करण्यात आलंय. जर आपण समाज माध्यमांचा विचार केला तर सगळीकडे operation sindoor हे आपल्याला बघायला मिळतंय आणि या ऑपरेशन सिंदूरवर आलेल्या प्रतिक्रिया या देशवासियांना अधिक नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवायला भाग पडत आहेत. पण त्याच वेळेला काही अशा प्रतिक्रिया सुद्धा आहेत की ज्यांनी नरेंद्र मोदी यांना अधिक सजगपणे या सगळ्या गोष्टींकडे बघायला भाग पाडलेलं आहे. आणि खरं तर आता अशा स्वरूपाच्या ज्या प्रतिक्रिया येतील त्या प्रतिक्रियांना कदाचित ट्रोल केलं जाईल, पण हे ट्रोल करणं देखील तितकंसं बरोबर नाहीये, कारण एखाद्या कारवाईची किंवा एखाद्या गोष्टीची दुसरी बाजू सुद्धा आपण समजून घ्यायला हवी. आता सैन्याने काय केलेलं आहे, ही कारवाई करत असताना याचं व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. त्यामुळे कशा पद्धतीत, कारण ज्या ज्या वेळेला याच्या आधी अशा पद्धतीची कारवाई करण्यात आली होती त्यावेळेला व्हिडिओ शूटिंग किंवा असे काही पुरावे भारतीय सैन्याकडून ठेवले गेले नसल्याचा सूर सुद्धा देशात काही मंडळींनी काढलेला होता. आता तशी संधी काही आपल्या सैन्याने दिलेली नाहीये. याचं संपूर्णपणे चित्रीकरण करण्यात आलेलं आहे, कोणते तळ उद्ध्वस्त करण्यात आले हे सांगण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा फटका हा लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद यांना बसलेला आहे. आता ही युद्धाची स्थिती झाली आहे का, तर त्याचं उत्तर हे आत्ता जी मी प्रतिक्रिया आपल्याला दाखवणार आहे या प्रतिक्रियेतून येऊ शकेल. आणि दुसऱ्या बाजूला जो आता आपल्याला धोका आहे, पाकिस्तानवर आपण हल्ला केला किंवा पाकिस्तानचे 9 जे काही अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले त्यानंतर पाकिस्तान शांत बसेल असं बोलणं म्हणजे हे निव्वळ भोळसटपणाचं लक्षण आहे. आता हे सगळं होत असताना अमेरिकेचा सूर काय आहे, की अमेरिका काय म्हणतंय की ही युद्धाची वेळ नाही, या बाबतीत थोडं शांततेची गरज आहे आणि दोन्ही देशांनी याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. जे ट्रम्प बोलतायत तेच काहीसं वेगळ्या पद्धतीमध्ये हा नेता बोलतोय, आपण ऐकूया त्याला.
मला काय आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता जो अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाहीयेत. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. ते एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हा एक युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं या सगळ्या याच्यामध्ये, कसं आहे, सरकारच्या चुका ह्या तुम्हाला दाखवल्याच पाहिजे. आज ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले.
कळलं का? बिहारला कॅम्पेनला गेले, मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे ते आले. इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर येऊन ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं. जे अतिरेकी आहेत, ज्यांनी हा हल्ला केलेला आहे, मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं, त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉक ड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून मुंबई महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते. कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाहीयेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, या मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज घ्यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाहीये.
या एअर स्ट्राईकला operation sindoor असं नाव दिलेलं आहे, भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
त्याला ते प्रश्न परत मी तेच सांगतो ना, ह्याने हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनाचा काही विषय येत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती.
आता आपण पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray नेमकं काय म्हणतायत आणि बहुधा जे Raj Thackeray म्हणतायत त्या गोष्टीची भणक किंवा भीती ही केंद्रीय गृहमंत्र्यांना सुद्धा आहे आणि त्यामुळे सीमेवरती जी राज्य आहेत किंवा सीमावर्ती भागामध्ये जी राज्य आहेत या राज्यांमधून ज्या काही सीमा आहेत तिथून पाकिस्तान आपल्याबरोबर आगळीक करण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. पहाटे जो हल्ला झाला 25 मिनिटांचा, याचा बदला घेण्यासाठी सुद्धा पाकिस्तानने प्रयत्न केला, पण ते जे काही एक लष्करी विमान होतं ते सुद्धा भारतीय सैन्याने पाडलेलं आहे आणि त्यामध्ये असलेला एक पायलट जखमी झालेला आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आज मॉकड्रिल केलं जाणार आहे. लष्कराने आपले हात अजमावायला सुरुवात केलेली आहे. प्रत्यक्ष हल्ल्यानंतर 15 दिवसानंतर हे प्रत्युत्तर देण्यात आलेले आहे, पण हा जो करारा जवाब आहे याचं स्वरूप हेच आहे की आणखी काही मोदींच्या डोक्यात किंवा भारतीय सैन्याच्या डोक्यात वेगळं आहे हे आपल्याला कळण्यासाठी थोडा वेळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. तोपर्यंत आपण भारतीय सैन्यावर गर्व बाळगणं किंवा त्यांचं कौतुक करणं, त्यांच्याबद्दलचा अभिमान बाळगणं इतकं आपल्या हाती आहे. जर आपण ते करू शकलो तर सीमेवर लढताना त्यांना एक वेगळं मनोधैर्य मिळू शकतं.
मित्र हो, आपल्याला काय वाटतं, या 9 अतिरेकी तळांवर जे काही भारताने हल्ले केलेत त्यामुळे पाकिस्तान घाबरून जाईल का? पाकिस्तान शांत होईल का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.